पण त्यानंतर उत्तर न मिळाल्यानंतर ॲज ओनर म्हणून मला मॅनेजरचा फोन आला की असं असं झालेलं आहे, काल रात्री आलेल्या व्यक्ती अजूनही 3 वाजल्यानंतरही त्यांचा कुठेही उत्तर आतमधनं किंवा रिप्लाय येत नाही का, त्यांनी ऑर्डर अजून काय केलेलं आहे, साधी पाण्याची बाटली पण त्यांनी रात्रीपासून मागितलेली नाही. असं ऐकल्यानंतर आमच्या वॉचमननी एक माणुसकी म्हणून दार उघडलं. स्वतः वॉचमन ते महिला असल्यामुळे गाडी आत घेतली, गाडी आत लावली, आधार कार्ड दिलं, त्यांचा त्यांनी ऍड्रेस टाकला, सही केली, आधार कार्ड नंबर टाकला. फोन पण नाही, फोन रिसीव्ह पण नाही केला गेला किंवा पाण्याची किंवा नाश्त्याची पण रिक्वायरमेंट नाही आल्यानंतर थोडासा 12 ते 1च्या सुमारास आमच्या स्टाफने दरवाजा बेल वाजवण्याचा प्रयत्न केला.
डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरण आपल्या हॉटेलमध्ये झालं आणि त्यामधून मोठ्या प्रमाणावर विरोधकांसह अनेक राजकीय नेत्यांनी आपल्या हॉटेल मालकांवर आरोप केले. कसं बघता याकडे आणि काय सांगा?
नमस्कार, मी रणजित सिंह दिलीप सिंह भोसले, ओनर हॉटेलमध्ये फलटण. 23 तारखेला 22चा दिवस होता. सकाळी 1 वाजून 22 मिनिटांनी MH 23 पासिंगची एक ॲक्टिवा हॉटेल मदीपच्या गेटच्या तिथं येऊन उभे राहिली. उभे राहिल्यानंतर एक महिला व्यक्ती गेटच्या तिथं आल्यानंतर आमच्या वॉचमननी विचारल्यानंतर सांगण्यात असं आलं की मी बारामतीला चालले, सकाळी आत्ता रस्ता उशीर झाला आहे, आत्ता जाणं काय उचित राहणार नाही, त्यामुळे मी सकाळी 9:30 वाजता रूम चेकआउट करणार आहे, बारामतीला पुढे जाणार आहे. असं ऐकल्यानंतर आमच्या वॉचमननी एक माणुसकी म्हणून दार उघडलं. स्वतः वॉचमनी ते महिला असल्यामुळे गाडी आत घेतली, गाडी आत लावली आणि रिसेप्शनला घेऊन आले. रिसेप्शनला घेऊन आल्यानंतर लॉजिंग अँड बोर्डिंग ॲक्टप्रमाणे नियमानुसार त्याचं कुठेही उल्लंघन न करता रजिस्टरला मॅडमची स्वतः आम्ही स्वतः हँडरायटिंगनी त्यांनी एंट्री केली, आधार कार्ड दिलं, त्यांचा त्यांनी ॲड्रेस टाकला, सही केली आधार कार्ड नंबर टाकून आणि CCTVच्या निदर्शनास CCTVमध्ये कव्हर झाले. बरोबर 1 वाजून 30 मिनिटाच्या आसपास त्यांची एंट्री आहे रजिस्टरला. रजिस्टर मगाशी मी दाखवलं, आपल्याला एक कॉपी त्याची देतो. बरोबर 1 वाजून 30 मिनिटांनी त्या रूममध्ये एक रूम नंबर 114मध्ये गेल्या. रूम नंबर 114मध्ये आतमध्ये गेल्यानंतर सकाळी 10-11च्या सुमारास रूम आमची सेवा कशी असते, 24 तास चेकआउटची सेवा असते, त्यामुळे 11-12 वाजेपर्यंत आमच्या स्टाफने कुठलाही डिस्टर्बन्स करण्याचा प्रयत्न केला नाही. पण 12 नंतर कुठेतरी राहिलेल्या गेस्टचा फोन पण नाही, फोन रिसीव्ह पण नाही केला गेला किंवा पाण्याची किंवा नाश्त्याची पण रिक्वायरमेंट नाही आल्यानंतर थोडासा 12 ते 1च्या सुमारास आमच्या स्टाफने दरवाजा बेल वाजवण्याचा प्रयत्न केला. पण त्यातही न उत्तर मिळाल्यामुळं असं वाटलं की कुठंतरी उशिरा आल्यात मॅडम, दमल्या असतील, झोपल्या असतील. त्या अनुषंगाने आम्ही परत 3 वाजता एकदा 3 ते 4च्या दरम्यान आम्ही परत रूम एकदा वाजवली, बेल वाजवण्याचा प्रयत्न केला स्टाफनी. पण त्यानंतरही उत्तर न मिळाल्यानंतर ॲज ओनर म्हणून मला मॅनेजरचा फोन आला की असं असं झालेलं आहे, काल रात्री आलेल्या व्यक्ती अजूनही 3 वाजल्यानंतरही त्यांचा कुठेही उत्तर आतमधनं किंवा रिप्लाय येत नाही का, त्यांनी ऑर्डर अजून काय केलेलं आहे, साधी पाण्याची बाटली पण त्यांनी रात्रीपासून मागितलेली नाही आहे.
मी नेमकं त्या दिवशी पुण्यामध्ये असल्यामुळं, भाऊबीजेचा कार्यक्रम असल्यामुळं मी एक्स्ट्रा चावी आमच्याकडे असते. ॲज अ ओनर म्हणून आम्ही एक्स्ट्रा चावी ठेवतो रूम क्लिनिंगसाठी किंवा अशा इमर्जन्सी गोष्टींमध्ये काही ॲक्शन घेण्यासाठी. पुण्यातनं चावी माझ्या ऑफिसशी पाठवल्यानंतर 6:45 आसपास रूम उघडण्यात आली. त्याचंही माझ्याकडं फुटेज आहे, पूर्ण मोबाईलच्या सहाय्याने व्हिडिओ फुटेज घेतलेला आहे. मॅनेजर आहेत, वॉचमन होते व इतर कर्मचारी आमच्या हॉटेलचे, आणि त्यांनी रूम उघडल्यानंतर असा निदर्शनास आला की त्यांनी स्वतःच्या ओढणीने गळफास लावून घेतलेला. इमिजिएटली पोलीस स्टेशनला फोन केला, पोलिसांना तिथे बोलवलं गेलं. त्यानंतरची पुढची प्रोसेस तर आपण बघितलेली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.